नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा देविका गेल्यानंतर सुधाकर भाऊंना म्हणत असते, बघितलं कसा हिरा शोधून आणलाय माझ्या पंकजसाठी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, तुझा निर्णय ठाम झालाय ना? मला काहीतरी गडबड वाटते बरं का. हे सगळं असं कसं घडतंय? तिला पंकजबद्दल सगळी बरोबर माहिती दिली ना? त्याच वेळेस निरूपा आता डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, तुमच्या ना डोक्यात काही ना काही गडबड चालूच असते हो. गडबड तिच्याकडे नाही आहे, तुमच्याकडे. तुम्हाला ना माझ्या पंकजचं चांगलं देखवतच नाही आहे. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण पंकज पहिल्या लग्नातनं पळून गेला हे तिला ठावं पाहिजे की नाही? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गरज आहे, काय गरज आहे पंकज लग्नातून पळून गेला होता हे सांगण्याची? मला नाही वाटत हे तिला समजायला पाहिजे आणि तुम्हीही कोणी सांगू नका, काही बी होणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण उद्या जेव्हा लग्न होईल तेव्हा मीरा आणि ती एकाच घरात असणार ना, मग उगाच वाद होण्यापेक्षा आधीच सांगितलेलं बरं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, उद्या म्हणजे लग्न झाल्यानंतर ना? आणि हो, लग्न झाल्यानंतर झालं ठाऊक तर त्याला काय होणार आहे, नंतरचं नंतर बघता येईल ना, आत्ता कशाला सांगायची गरज आहे. आत्ता तुम्ही फक्त पंकजच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, किती खुश झालाय ना तो. त्यापेक्षा तो जास्त महत्त्वाचा वाटतोय, त्याचा आनंद बघा. आणि हो, या फुलवालीसमोर माझी देविका किती सुंदर आहे, हिच्यासमोर तिचं रूप काय चमचम करतंय खरंच. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तर इकडे देविका आणि पंकज बाहेर गप्पा मारत असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज सॉरी हा, मी असं तुला न विचारता डायरेक्ट तुझ्या आईबरोबर बोलणं करून तुला मागणी घातली, तुला राग आला का? तेव्हा पंकज आता हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही गं बाई, उलटं तू एवढं मोठं सरप्राईज दिलंय ना मला, खरंच खूप भारी वाटलं. मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं असं काही करशील तू. तेव्हा आता देविका म्हणू लागते, खरंच पंकज, जेव्हा जेव्हा आपण भेटत गेलो ना तेव्हा तेव्हा तू मला समजत गेला, त्यामुळेच तर हे सगळं घडतंय ना. तेव्हा आता लगेच पंकज म्हणू लागतो, हो बायको, म्हणून तर होतोय ना हे सगळं. मग आता लगेच देविका म्हणू लागते, बायको? तेव्हा पंकज म्हणतो, हो, आता आपलं लग्न होणार आहे ना. मग देविका म्हणू लागते, ठीक आहे नवरोबा. त्याच वेळेस आता लगेच पंकज विचारतो, तुला एक विचारू का, तुला मी खरंच आवडतो? आता लगेच देविका म्हणू लागते, नाही. पंकज नाराज होतो. तेव्हा देविका हसू लागते आणि म्हणू लागते, अरे म्हणून तर हे सगळ्याला तयार झाले ना मी, तू मला खूप आवडतो पंकज, खरंच तू मनाने खूप चांगला आहे, तू कायम मला भेटला ना तेव्हा मला समजूनच घेतलं आहे. हो, आपण टेन्शनच्या प्रॉब्लेममध्येच भेटलो दरवेळेस, कारण तुला दरवेळेस मी टेन्शनमध्येच बघितले. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, तरीही तू तयार झाली हेच मला समजत नाही. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, अरे तू माणूस म्हणून खूप चांगला आहे, त्यामुळे मला तुझं निरागस मन लगेच समजलं आणि म्हणून तर मी होकार दिला आहे. पण पंकज, तू तुझ्या आईसाठी लग्नाला तयार झाला की तुलाही मी आवडते असे आता देविका विचारू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, शर्ट घातलाय ना मी तू दिलेला, तुला त्यावरून समजलं नाही का मला काय म्हणायचं आहे ते? तेव्हा लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, खरंच नाईस, मस्त दिसतोय तुला शर्ट, हा कलर खूप छान दिसतोय खरंच. चला मग आपण आईस्क्रीम खायला जायचं का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय आईस्क्रीम? अगं घसा दुखतोय ना तुझा. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही, आज खूप आनंदाचा दिवस आहे ना, मग आईस्क्रीम तर खायलाच पाहिजे. आता दोघेही इथे आईस्क्रीमच्या टपरीवरती येतात. त्याच वेळेस आता पंकज त्या माणसाला म्हणू लागतो, 2 मँगो आईस्क्रीम द्या. पण मात्र त्या माणसाकडे मँगो आईस्क्रीम एकच शिल्लक असतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका आपण दोघांनी एकच शेअर करायचं का? त्याच वेळेस आता लगेच देविका होकार देते. मग आता दोघेही एकाच प्लेटमध्ये आईस्क्रीम खात असतात. त्याच वेळेस देविका आता पंकजला म्हणू लागते, एक विचारू का, तुला त्या मुलीने फसवलं, तुला सोडून ती मुलगी पळून गेली, तरीही तू माझ्यावरती कसा विश्वास ठेवला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, त्या सगळ्या प्रकरणातून मला तू बाहेर काढलं, तू मला माझ्या स्वतःवरती विश्वास ठेवायचं शिकवलं, मला माझ्या स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल हा सगळा विश्वास तू दिलाय देविका, म्हणून मला तुझ्यावरती विश्वास आहे. आणि आज मला असं वाटतंय ती मुलगी म्हणूनच मला सोडून गेली, कारण तू माझ्या आयुष्यात येणार होती ना. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, हो मलाही तेच वाटतं, कारण आपलं भेट ही काही योगायोग नसणार आहे, यामागे नक्की काहीतरी कारण आहे, त्यामुळेच तर हे सगळं घडतंय ना. तर आता तेवढ्यात सत्याची गाडी तिथे आलेली असते. तर आता तो माणूस गाडीतून उतरतो आणि सत्याला 500 रुपये देतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो दादा 250च झाले, सुट्टे नाही आहे माझ्याकडे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग सुट्टे द्या ना तुम्ही, शोधा बरं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मग मी ऑनलाईन मारू का? मग सत्या म्हणू लागतो, नाही हो, ऑनलाईन मी वापरतच नाही, ते मला एवढं जमत नाही ना. मग आता तो माणूस सत्याला म्हणू लागतो, तुम्ही ना कुठेतरी सुट्टे बघता का, इथे माझी ओळख नाही आहे. सत्या आता गाडीतनं उतरतो आणि तिथेच एका टपरीत सुट्टे पैसे घेत असतो. त्याच वेळेस आता त्याचं लक्ष पंकज आणि देविकाकडे जातं. तर दोघे खूप गप्पा मारत असतात. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, हा फुसक्या आणि हा कुठल्या पोरीबरोबर गप्पा मारतोय. आता लगेच सत्या सुट्टे पैसे घेतो. त्याच वेळेस इथे देविका आणि पंकज तिथून निघालेले असतात. तेव्हा सत्या आता त्यांच्याकडे वळून बघत असतो. त्याच वेळेस ते कस्टमर म्हणू लागतात, अहो चला ना, सुट्टे पैसे झाले ना, मला उशीर होतोय, मला जायचंय पुढे. आता सत्या लगेच त्यांचे पैसे देतो आणि म्हणू लागतो, हा फुसक्या कुणाशी बोलत होता? तर इकडे घरी आता मीराने आपल्या आईला आणि बहिणीला फोन केलेला असतो. आज घरात झालेला सगळा प्रकार मीरा सांगू लागते. तेव्हा मधू म्हणू लागते, काय तुला आल्या आल्या मोलकरीण म्हटली ती पोरगी, तिची एवढी हिंमत? तेव्हा मीरा म्हणू लागते, हा बघ ना गं, जरा उद्धट वाटली मला. घरात घुसली आणि लगेच मला पावर दाखवायला लागली. अशाने तर लग्न झाल्यानंतर तिचं आणि माझं जमणारच नाही. तेव्हा मधू म्हणू लागते, हो ताई, तू काय ऐकून घेऊ नको बरं का तिचं. तेव्हा मधूला आता मीरा म्हणू लागते, अगं मी कशाला ऐकू, मी पण आरेला कारेच केलं तिला, मी पण चांगलं तिला धडा शिकवणार आहे. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा काय बोलते तू, तू समजदार मुलगी आहे की नाही, आणि मग तू अशी का वागतेस? अगं तू झाडलोट करत होती ना म्हणून गैरसमज झाला असेल, तिला वाटलं असेल मोलकरी नाही म्हणून बोलली असेल उद्धटवाने, तशी ती चांगली असेल. हे बघ आता तुझी लहान जाऊ म्हणून ती घरात येणार आहे की नाही, मग मोठ्या जावा म्हणून तुला समजून घ्यावं लागेल, असं उद्धटवाने तुला वागून नाही जमणार मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुझं ठीक आहे गाई, पण तिचं वागणं ना मला पटलेलंच नाही आहे मुळात म्हणजे. आणि मुळात म्हणजे असं कोणी स्वतःचं लग्न जमवायला स्वतः येतं का? आई वडील वगैरे कुणाला तरी आणायला पाहिजे की नाही? त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, लग्न फिक्स झालं का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही अजून फिक्स झालं नाही, पण चालू आहे, जमवाजमवीचं चालू आहे. मग आता लगेच मधू म्हणू लागते, हे बघ ताई, तू त्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे सगळ्यात पहिला अधिकार तुझाच असणार आहे. जरी लग्न करून आली ना तरी तिला डोक्यावरती बसू देऊ नको, तुला सांगून ठेवते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मधू तू गप्प बैस, उगाच त्या दोघींमध्ये भांडण लावते की काय, असं नाही शिकवायचं बाई. हे बघ मीरा, तू समजदार आहे ना, सगळ्या गोष्टी एकदम समजूतदारपणे करायच्या, थोडंफार समजून घ्यायचं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आई, पण बरं झालं तो पंकज ना या घरात आल्यापासून ना त्याच्याकडे बघितलं ना की माझं डोकंच उठतं. त्याच वेळेस सत्या आता दरवाज्यात आलेला असतो. आता मीराचं सगळं बोलणं सत्या ऐकत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, असं त्याच्याकडे बघितलं ना की माझी तळपायाची आग मस्तकाला जाते आई, पण बरं झालं आई त्या पंकजशी माझं लग्न झालं नाही. का कुणास ठाऊक मी त्याला कसा होकार दिला होता मला तेच कळत नाही. खरंच चांगला मुलगा नाही आहे तो. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं मीरा, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं, म्हणून तर त्याच्याशी तुझं लग्न मोडलं असेल, बरं झालं की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण जी पोरगी आज आली होती ना ती तर खूपच उद्धट होती, मला तर बिलकुल आवडली नाही. पहिल्या पोरीसारखे याला पुन्हा सोडून पळाले नाही म्हणजे झालं. आता मात्र सत्य ऐकतो आणि रागातच आतमध्ये निघून जातो. मीरा आता आपल्या आईला म्हणू लागते, आई चल मी फोन ठेवते, नंतर करते, असे म्हणून आता मीरा सत्याकडे रूममध्ये येते. तेव्हा सत्या इथे कॉटवरती बसलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही कधी आले? खूपच लवकर आलेत आज. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तू जे फोनवरती गुलुगुलू चुबल्या सांगत होती ना इकडच्या, तेव्हाच आलो मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय नाही नाही हो, चुबल्या कुठे, आज जे घरात घडलं ना तेच सांगत होतो मी.
मग सत्या म्हणू लागतो, ऐकलं ना मी, तू किती गुलुगुलू गप्पा मारत होती, हसत होती, दात काढत होती, सगळं ऐकलंय मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण तुम्ही कशाला आलात घरी, तुम्ही येत नाही ना असे, संध्याकाळीच येता ना. त्याचे सत्या म्हणू लागतो, आजीने सांगितलं म्हणून इकडे आलोय मी. आता मीरा हसू लागते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग काय सांगत होती, इकडच्या सगळ्या गप्पा सांगत होती ना, हो की नाही? मला तर पोरींचा काय प्रॉब्लेम आहे ना हेच कळत नाही. त्या दिवशी पण परा दिवशी माझ्या गाडीत एक कस्टमर बसलेलं होतं, म्हणजे मुलगी आणि आई. अरे बापरे, त्या मुलीच्या सासूचं एवढं गाऱ्हाणं करत होत्या दोघीजणी, एवढ्या गुलुगुलू गप्पा मारत होत्या, अरे बापरे. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही चोरून बोलणं ऐकता लोकांचं? तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही, असली आपली सवयच नाही आहे, चोरून बोलणं आपण ऐकत नाही. त्या दोघी हळूहळू बोलत होत्या असं त्यांना वाटत होतं, पण सगळं बोलणं माझ्या कानावरती ऐकू येत होतं म्हणून ऐकलं मी, आणि तू पण तेच करत होती ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, मी तसं नव्हते बोलत, मी कधीही असं काही सांगत नाही, पण आज घरात प्रकार घडला तसा म्हणून सांगत होते आईला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो एक पोरगी आली होती म्हणे घरला, काय काय सांगत होती तिचं, कोण पोरगी होती ती? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता मी का सांगू तुम्हाला, तुम्हीच परत म्हणता की चुगल्या करत बसते, त्यापेक्षा मी नाही सांगणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, पुन्हा नाही म्हणणार असं सांग ना, हे बघ गळा शपथ नाही म्हणणार, सांग ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, त्या पंकजला बघायला एक मुलगी आली होती, सासूबाईंनी त्याच्यासाठी एक मुलगी शोधली, लग्न फिक्स होतंय त्याचं. तेव्हा सत्या म्हणतो, काय म्हणजे कशी होती दिसायला? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, कशी होती म्हणजे खूपच उद्धट मुलगी होती, तुम्हाला सांगते मी, ती आल्या मला काय म्हटली मला माहिती आहे? तेव्हा सत्य म्हणतो, काय म्हटली? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला मोलकरीण म्हटली, आणि त्या पार्वती मावशीला म्हणत होती, या घरातल्या मोलकरणी कशा आहेत आगाऊ. आता मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं पण दिसायला कशी होती ते सांग ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुमच्या बायकोला ती मोलकरीण बोलली, काय बाय बोलून गेली, त्याचं काय बी नाही, दिसायला कशी होती, तुमच्या भावाची बायको आहे ना, मग त्याला जाऊन विचारा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, असा हाफ बायांचा ब्लाऊज घातला होता, अशी केसांची हेअरस्टाईल केलेली होती, असे पिरगाळलेले केस होते ना, अशी उंची नव्हती, एवढी बुट्टीच होती ना जरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला कसं माहिती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं त्या फुसक्याला मी तिच्याबरोबर ती बाहेर गुलूगुलू गप्पा मारताना बघितलंय म्हणून म्हणतोय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो अशीच होती, पण खूपच उद्धट हा. मग लगेच सत्या आता मीराला म्हणू लागतो, आता मला सगळं समजलं आहे, आता माझ्या डायरेक्ट सगळं लक्षात आलं या फुसक्याचा काय प्लॅन आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं जी पैसे घेऊन पोरगी पळाली ना ती पोरगी हीच आहे, कारण बघ आधी पैसे घेऊन पळाल्याचं नाटक केलं, पैसे तर खिशातच आहे आणि आता सगळ्यांसमोर दाखवून आता लग्न करून तुला घरात आणतोय हा फुसक्या. कळला का त्याचा प्लॅन, समजला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मला पण तुमचं म्हणणं पटतंय, कारण सासूबाई म्हणत होत्या की ही तीच मुलगी आहे जिने पंकजला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं, त्याचा सगळा दवाखाना केला होता, रात्रभर त्याच्याजवळ राहिली होती, मग हिची त्याची कशी ओळख, हो की नाही? मलाही तेच वाटतंय, नक्की ही तीच पोरगी असेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ही तीच पोरगी आहे. आता मला या फुसक्याचा सगळा प्लॅन लक्षात आलेला आहे, पण मी पण सत्य आहे, मी याला सोडणार नाही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि निरूपा बाहेरनं घरात आलेले असतात. आता सुधाकर भाऊ मीराला आवाज देऊ लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आले बाबा. सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पाण्याचा ग्लास घेऊन ये मीरा पटकन. त्याच वेळेस निरूपा आता मीराला म्हणू लागते, स्वयंपाक झालाय का? तेव्हा मीरा म्हणते, नाही सासूबाई, म्हटलं तुम्हाला विचारावं आणि मग सुरुवात करावं स्वयंपाकाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे. त्याच वेळेस रूममधून सत्या बाहेर येतो आणि म्हणू लागतो, बाप मला सांगत जा मी नेमकं कधी घरी राहायचं आणि कधी बाहेर जायचं. कसं आहे ना, ऐन वेळेस शो असला का मी राहत नाही, त्यामुळे मला काही बघायलाच मिळत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या तुला म्हणायचं आहे काय, तू घरात असल्यानंतर मला आनंदच असतो, पण तुला राहायचं आहे कशासाठी मला ते सांग ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता तूच बघ ना बाप, आज घरात एवढा मोठा शो झाला, मला कोणी बी बोललं नाही, मी थांबलो असतो की शो बघायला. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती तुला काय करायचं आहे रे, गप्प बैस. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा तू तर तुझ्या त्या पंकजचं लग्न करण्याचा जणू विडाच उचललाय, एक झालं का एक पोरगी घेऊनच येते ना, आज एक पोरगी आलीच होती ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, तुझ्या मनात काय बी राहत नाही का, दिलं असेल मीठ मिरची लावून चढवून काहीतरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तिने काय बी सांगितलं नाही हं, मी बघितलंय त्या फुसक्याला त्या पोरीबरोबर बाहेर गुलूगुलू गप्पा मारताना. तेव्हा आता सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप इडापिडा जाऊ दे आणि या फुसक्याबरोबर लग्न करणारे पोरगी पळून जाऊ दे, तिचा जीव वाचू दे म्हणजे बरं होईल. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ हसू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो, बाप हसतोय काय, बरोबर बोलतोय. अगं निरूपा तू विसरली का, तुझा हा बबड्या माझ्या बापाचे सगळे पैसे घेऊन पळालेला आहे हा, त्यामुळे 6 महिन्यात त्याला पैसे फेडायचे, आधी पैसे ठेवा आणि मग लग्न करा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला तुझ्या भावाचं चांगलं देखवत नाही का रे, मी त्याचं लग्न लावून देते तर तुला इकडे कसतरी होतंय ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा विसरली का तू, तुझ्या डोक्यावर हात ठेवून त्याने शपथ घेतली, नोकरी करेल आणि पैसे फेडीन, त्याला तर नोकरी पण नाही, तुझ्या शपथेचं काय. आता मात्र निरूपालाही आठवतं की खरंच पंकजने तिच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेतलेली असते.
तेव्हा निरूपा आता गप्प बसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते काय बी असू दे, मी पैसे घेतल्याशिवाय हे लगीन होऊच देणार नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या खूपच भडकलेला असतो. तेव्हा रवी त्याला म्हणत असतो, दादा शांत हो ना, एवढा का भडकलाय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, लहानपणी त्याने माझा विचार केला होता, त्यानेच माझ्यावरती ही वेळ आणली होती, त्यामुळे मी आता त्याला सोडणार नाही. तेव्हा रवी विचारू लागतो, दादा लहानपणी नेमकं काय झालं होतं? आता मात्र सत्या खूपच भडकतो. सत्याचा नेमकं काय भूतकाळ असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.